News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले होते. विधानसभा निवडणुकीच्या धक्कादायक निकालानंतर महाविकास आघाडीमधील नेत्यांमध्ये लगेच कार्यकर्त्यांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या चांगल्याच फैरी झाडल्या गेल्या. गेल्या काही दिवसांपासून Ahilyanagar शहरातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील नगरसेवक पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील होतील अशी चर्चा नगरमध्ये रंगली होती. या वृत्ताला आता पुष्टी मिळाली असून ठाकरेंच्या सेनेतील काही माजी नगरसेवक तसेच पदाधिकाऱ्यांनी आज उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. या पदाधिकाऱ्यांच्या प्रवेशाने इतरही पदाधिकारी व माजी नगरसेवक लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे नक्की मानले जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या सेनेला चांगलाच धक्का बसल्याचे पाहायला मिळत आहे. Ahilyanagar महापालिकेतील माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते दत्ता जाधव, दीपक खैरे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar. News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.